नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज झालेला ठाणे शहरसाठी जो काही पेपर झाला आहे त्या संपूर्ण पेपरचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला कशा स्वरूपात प्रश्न विचारले होते, त्याचं उत्तर काय असणार आहे हे आपण पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला पहिला जो काही प्रश्न विचारला मित्रांनो, अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? त्याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? फॉस्फरस. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2मध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता विचारला होतं? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो प्रमस्तिष्क. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, प्रकाश संश्लेषण दरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? तर खालीलपैकी तुम्हाला ऑक्सिजन, पाण्याचे वाफ दिलं होतं, तर कार्बन डायऑक्साईड शोषला जातो. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. थोडंसं कामानिमित्त बाहेर असल्यामुळे थोडासा बॅकग्राऊंडचा आवाज येऊ शकतो, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो निळा देवमासा. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तर ओपेक सोडण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला? एक संघटना आहे मित्रांनो. तर आता लेटेस्टमध्ये कोणत्या देशाने घेतला? अँगोला. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, ज्यामध्ये 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? त्याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? अरविंद पनगारिया. तर ऑप्शनमध्ये तुम्हाला काय दिलं आहे? अरविंद पानिग्रे. तर या ऑप्शन पाहू शकता मित्रांनो, ह्याचं योग्य उत्तर काय आहे? अरविंद पनगारिया हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक सी मध्ये तुम्हाला दिलं आहे, तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे 7, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नजीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर हे उद्घाटन जे झाले होते अयोध्या शहरात झाले होते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? तर मित्रांनो संस्कृत ओळखली जाते, कन्नड आणि तामिळ देखील ओळखली जाते, गुजरातीला अभिजात भाषेचा दर्जा दिला नाही. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9, अयोध्यातील राम मंदिरातील बालरूपातील रामाची मूर्ती कोणी बनवली होती? तर ही कोणी बनवली होती? तर अरुण योगीराज. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण आहे? तर विजेता खेळाडू कोण आहे मित्रांनो? कार्लोस अल्कराज. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहेत? तर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? शंभूराजे देसाई. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्र सध्याचे राज्यपाल विचारलं होतं मित्रांनो, हा खूप वेळा रिपीट देखील झाला आहे. तर याचं योग्य उत्तर काय? CP Radhakrishnan हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 13, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेतील खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? तर यामध्ये भूतान, बांगलादेश, श्रीलंकेचा देखील होतो, तर अफगाणिस्तानचा होत नाही. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी पहिली जी बँक आहे HDFC बँकने सुरू केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65वर वसलेले आहे? तर सोलापूर आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर मुंबई विद्यापीठाची तुम्हाला स्थापना कोणत्या साली विचारलं होतं? तर मुंबई विद्यापीठाची स्थापना 1857 साली झाली आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राच्या वनाखालील जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्याचे आहे? तर महाराष्ट्रातील वनाखालील सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्याचे आहे? गडचिरोली. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर मग 19, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, खालीलपैकी पर्जन्य छायेचा प्रदेशाचे स्थान कोणते? तर मित्रांनो पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून मराठवाड्याला ओळखला जातो. यामध्ये ऑप्शनमध्ये तुम्हाला महाबळेश्वर, नाशिक, वाई आणि महाड दिले. त्याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर कळवायचं आहे. त्यानंतर GKचा प्रश्न आहे मित्रांनो, यामध्ये प्रश्न क्रमांक आहे 21, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा काय होते? तर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले तर तापमान तापते मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे 22, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ॲजवॉल ही कोणत्या देशाची राज्याची राजधानी आहे? तर मित्रांनो ॲजवॉल ही राजधानी मिझोराम राज्याची आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते विचारलं होतं, त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 24, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील डॅश डॅश हे जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा अशी समजले जाते. तर कोयना जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून समजले जाते. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 25, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला होता? तर मित्रांनो 1864मध्ये घडवून आणला होता. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर कर्जन वायलीचा खून कोणी केला? ऑप्शन प्रश्न क्रमांक आहे 26, त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कर्जन वायलीचा खून कोणी केला? तर मदनलाल धिंगरा यांनी केला होता. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 27, ज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचा प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते? तर फ्रान्सचे आले होते, इमॅन्युएल मॅक्रॉन आले होते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 29, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या साली झाली विचारलं होतं. तर मित्रांनो हरित क्रांतीची सुरुवात 1865 पासून 1868 पर्यंत झाली होती. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 30, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मितीच्या प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? तर सोव्हिएत युनियनचे लाभले होते, म्हणजे सोव्हिएत रशियाचे लाभले होते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 31, ज्यामध्ये काय विचारलं आहे, शेती व ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक नाबार्डची स्थापना कधी झाली? तर तुम्हाला नाबार्डची स्थापना विचारली होती. नाबार्डची स्थापना 12 जुलै 1982 साली झाली. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 32, ज्यामध्ये काय विचारलं आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये विचारलं होतं, ते कोठे आहे? तर मोहोळ येथे आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर MIDCचे मुख्यालय तुम्हाला विचारलं होतं, तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजे MIDCचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई येथे आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे पंचायत राज्य स्वीकारणे देशातील पहिले राज्य कोणते विचारलं होतं. योग्य उत्तर आहे मित्रांनो राजस्थान हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 35, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 36, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचे महसुली वर्षे खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर महसुली वर्ष विचारलं आहे, तर मित्रांनो कोणत्या वर्षी होते? 1 ऑगस्ट रोजी सुरू होते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 37, राज्यातील विधानसभेकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना कोणत्या प्रकारचे मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? ज्यावेळेस मित्रांनो राज्यसभेतील विधानसभेकडून जे काही सदस्य निवडून येतात त्यांच्याद्वारे राज्यसभेवर सदस्यांची नेमणूक केली जाते, तर ही मतदान पद्धती कोणत्या प्रकारची असते विचारलं होतं. तर मित्रांनो गुप्त मतदान असे ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 38, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, एखाद्या राज्यात राज्यपालांना आकस्मिक मृत्यू ओढवल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम करावे लागते? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांना हे काम करावं लागते. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदत इतकीच म्हणजे किती वर्ष असते? तर एकूण 6 वर्ष असते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण खूप सारे जीकेचे प्रश्न कव्हर केले मित्रांनो. यानंतर जे काही जीकेचे प्रश्न राहिले ते आपण यानंतरच्या भाग 2मध्ये कव्हर करणार आहोत. काही कारणास्तव आपण बाहेर असल्यामुळे संपूर्ण प्रश्न घेऊ शकलो नाहीत मित्रांनो. जे काही प्रश्न घेतलेले आहे त्यामध्ये तुम्हाला काही करेक्शन आलं, एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं वाटलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.